Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
नाही नाही, इथून मागे 17-17 दिवस त्यांनी दुर्लक्ष केलंच होतं ना, आताही दुर्लक्ष करतीलच. तुम्ही म्हणतात तसं जर लोकसभेला फटका बसला म्हणून जर असं करत असतील तर याच्यापेक्षा 10 पट फटका विधानसभेला बसेल. तसं काय नाही, जिच्याल तिथं आम्ही दुमता काढणारे लोक आहेत. माझी जात एक आहे, आम्ही वेळेप्रसंगी उमेदवार देणार नाहीत, पण मग एका एकाची जिरविल्याशिवाय सोडणार नाहीत ना. आमचं जर कोणी समाजाचा माझ्या छळ करणार असला तर मग शेवटी आमचंही नाविलाज आहे. आम्ही जिथले तिथे वसतात आहेत ना राज्यभरासाठी, राज्यभरात माझ्या मराठ्यांशिवाय पान हलू शकत नाही. आम्ही खंबीर आहे, त्याची काही काळजी करायची गरज नाही. आम्ही सावध करतो आहे त्यांना की बाबा हो, आम्हाला राजकारणात मला नाही जायचं, माझ्या समाजाला नाही जायचं, आम्हाला आमचे लेकरं मोठे करायचे आहेत, आम्हाला आरक्षण पाहिजे. आणि तुम्ही जर मजा बघणार असाल तर विधानसभेतून सुद्धा आऊट करणार आम्ही त्यांना, तसे काही अडचण नाही. परंतु काही वेळेस काही मंत्र्यांचा सन्मान करायचा असतो शब्दाचा, हेच आंदोलकाचं खरं काम असतं आणि त्यालाच आंदोलक म्हणलं जातं. त्यांनी सांगितलं आहे आम्ही ताबडतोब आता हे विषय तडीस नेणार आहे, तुम्ही सलाईन घ्या. विश्वास ठेवला, काय वाईट करतोय आपण आंदोलक म्हणून का आम्ही, मला माझी जात मोठी करायची, मग त्यांच्या शब्दाचा सन्मान करणं माझं काम होतं, तो सन्मान मी केलेला आहे. त्यांनी नाही केला, त्यावेळेस त्यांनी जर विषय तडीस न्यायला लागले तर जाहीरपणानं नाव घेऊन सांगू आम्ही समाजाला, या मंत्र्यांचा निरोप होता आणि यांनी तडीस कामं नेले, तो समाज कौतुक करेल त्यांचं. कारण आम्हाला काय कुणी असू द्या, आरक्षणाशी देणं घेणं आहे. नाही केलं तर सलाईन काढून फेकता येईल.
पण सरकारला तुम्ही वेठीस धरता असं सुद्धा सरकारतल्या काही मंत्र्यांचं म्हणणं आहे की 10% आरक्षण दिलं, आता ते कोर्टामध्ये गेलेलं आहे, बाकी सगळ्या गोष्टी सरकार करते, तरी तुम्ही सरकारला वेठीस धरता असा आरोप होता.
तर त्याला म्हणा तू घे ते 10% आणि तुझ्या पोराला दे, कोणी शाना तेव्हा अति शाना आहे ना, नीट राय म्हणा, आणखीन वातावरण नको बिघडू, हां नीट राय म्हणा, 10% आम्ही मागितलेलं नाही, मोगम बोलू नको आणि तो या नेते चव घालू नको म्हणा. तू ते कोण असेल ते मला नाही माहीत, विधानसभेला चौकून पाणी बाहेर काढील मग. लय डोक्याचे वरून जायसारखं बोलायचं नाही, शहाणपणा करायचं नाही. आमचे जीव चाललेत आमच्या समाजात लोकांच्या इथं, आम्हाला माहीत आम्हाला काय आले, तू काय बोलतो येशीत बसून,
सरकारनं तुमचं आंदोलन वेठीस धरलं.
नाहीतर तसं काय, तसं नाही तर काय 10 महिने झाले ना, एवढं आंदोलन सुरू असतं का कुठं? सोप्या गोष्टी आहे काय 10-10 महिने आंदोलन चालवणं? आम्ही शेतकरी लोक आहेत, आम्ही गरीब लोक आहेत, आम्ही साधे भोळे लोक आहेत. इतक्या इतक्या दिवस आम्हाला वेठीस धरणं, मग आम्हीसुद्धा कार्यक्रम दाखवू ना, आम्ही दाखवू, बघू किती दिवस छळ करतात आमचा, किती दिवस उपोषणाला बसेल.
पाटील, तुम्ही ज्या ज्या वेळेस आंदोलन सुरू करताय त्या विरोधात ओबीसी पुन्हा आंदोलन सुरू करण्याची हाक देत आहे. आजही लक्ष्मण हाके यांनी आंतरवालीतून ओबीसी आंदोलन उभं करणार असल्याची घोषणा केली आहे.
जाऊ देऊ, मला बाकीच्यावर नाही काय, मी बाकीच्याला नाही गिनीत मी. कुठून कोण उभा करणार आहे आणि काय आहे. मी माझ्या समाजासाठी लढतो आणि मी कोणाला किंमत देत नाही. कुडू न कर म्हणा, कुडू न कर.
चंद्रकांत पाटील असं म्हणाले की 10 पैकी 9.75 मागण्या पूर्ण झाल्याशिवाय मी उठणार नाही असं नसतं. 10 पैकी 8 मागण्या पूर्ण झाल्या तर उठायला हवं.
कोणच्या पूर्ण झाल्या दाखवा म्हणा त्यांना. 8 कोणच्या पूर्ण झाल्या दाखवा म्हणा समोर येऊन मला इथं.
त्याला जोडूनच पुन्हा भुजबळ असं म्हणाले की शेपूट आहे ते वाढतच राहणार, एक मागणी झाली की पुढची मागणी, पुढची झाली की त्याच्या पुढची मागणी.
त्याला नाही कळत काही, ते कामातून गेलेले बोर. एवढं विषय अडचणीत आला असता का, त्याच्यामुळेच अडचणी आलं, बधीर येते.
नाही, हे तुम्ही पॉलिटिकल असं स्टेटमेंट होते असं तुम्ही म्हणता ना, पण ॲक्च्युली सगळ्यांचं म्हणणं आहे की मागण्या सरळ वाढतच चालल्यात. त्या खरंच मागण्या अगोदरच्या पूर्ण झाल्या म्हणून वाढत चालल्यात का झाल्याच नाही म्हणून त्याच मागण्या तुम्ही लावून धरताय? या संदर्भात जरा तुमचं स्पष्ट.
हो आहे तेच. आता गिरीश महाजन साहेब काय म्हणले होते, मराठा आणि कुणबी एकच आहे, आपली पहिली मागणी ती आहे, त्याला आधार लागतो. मग 57 लाख नोंदी मिळाल्या का नाही मिळाल्या? मिळाल्या. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी, गुन्हे मागं घेणं, हैदराबादचं गॅजेट हे पूर्वीपासून नाही का? केसेस मागं घेणं हे पूर्वीपासून नाही का? कोणत्या लांबल्यात? काय लांबलं आहे सांगा ना पुढे येऊन. उगा काहीतरी बोलायचं जीवावर आल्यावर ठीक आहे, बघू आम्ही थोडे दिवस देतात का कसं, नाही तर आमच्या हातानं आम्ही घेऊ, आम्ही देणारे बनू लोक आमच्या गरीब लोकांना.
एक शेवटचा प्रश्न, रात्री आमदार राऊत यांच्यावर चर्चा होत असताना मुंबईतल्या राज्य पातळीवरच्या, देश पातळीवरच्या कुठल्या नेत्यांशी तुमचं डायरेक्ट फोनवर किंवा बोलणं असं काही झालंय का सर?
मी सांगितलं ना हो म्हणून मगाशी की त्यांनी तडीस काढू म्हणून सांगितलं आहे विषय हे. आम्ही विश्वास ठेवला आहे, शब्दावर विश्वास ठेवणं गरजेचं आहे, शब्दाचा सन्मान करणं गरजेचं आहे, त्यालाच आंदोलक म्हणलं जातं. मी आंदोलक आहे, शेवटी मला माझ्या समाजाला मोठं करायचं आहे, त्यांच्यावर विश्वास ठेवून माझी जबाबदारी ठेवलं आहे. आणि रात्री 3 वाजता आम्ही सलाईन पण घेतले. त्यांनी नाही तडीस नेली विषय तर पुन्हा सलाईन काढून फेकून ना, मला माझ्यासाठी समाज मोठा, कोण नेते आहेत काय आहेत मी जाहीरपणानं समाजाला सांगन. आणि त्यांनी तडीस नेल्यावर कुणीही असला नेता तरी माझा समाज कौतुकच करणार आहे. आम्ही काय वाईट करायला होत काय? आम्हाला काय आरक्षण पाहिजे, कुणीही द्या, आमचं हे धोरण आहे पहिल्यापासून, कुणीही द्या आरक्षण पाहिजे. ते नाही दिलं की सलाईन काढून फेकली. चलो धन्यवाद. थोडं मला नरडं कोरडं पडत आहे.